दक्षिण भारतीय लोकांच्या पद्धतीने आज आपण डोशाची ओल्या नारळाची पांढरं शुभ्र चटणी इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे ओला नारळ घेतलेला आहे. पाठीमागचा काळा भाग काढून सुरीने काप करून घ्यायचे. एक छोटी वाटी म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो, 2 चमचे मी इथे फुटाणा डाळ घेतलेली आहे. तडक्यासाठी आपल्याला बेडगी मिरची लागणार आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी चण्याची डाळ आणि सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. कढीपत्ता आपल्याला तडक्यासाठी लागणार आहे. हिरव्या मिरच्या अगदी मी इथे 3 घेतलेल्या आहेत, छोटे छोटे काप करून, आणि 2-4 मी इथे आल्याचे तुकडे घेतलेले. आल्याचे तुकडे मी इथे छोटे करून घेतलेले. एवढंच आल्याचे तुकडे आपल्याला यामध्ये घालायचं. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये ओल्या नारळाचे जे आपण काप करून घेतलेले ते काप आपल्याला यामध्ये घालायचं. फुटाणा डाळ आपल्याला यामध्ये घालायची. लक्षात ठेवा, आपण दक्षिण भारतीय लोकांच्या पद्धतीने चटणी बनवत असल्यामुळे यामध्ये लसणाचा वापर केला जात नाही किंवा दुसरं कोणतंच साहित्य यामध्ये घातलं जात नाही. फक्त एवढं साहित्य इथे वापरलं जातं. सगळं साहित्य यामध्ये घालून घेतलेले आहे. आलं आणि हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी ही चटणी इथे वाटून घ्यायची. पाठीमागचा काळा भाग काढला की चटणीचा कलर जो आहे तो पूर्ण असा पांढरा शुभ्र येतो. चटणी आपल्याला इथे बारीक आणि याच पद्धतीने ती थोडीशी घट्टसर इथे ठेवायची आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला ही चटणी इथे काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये तडका मात्र आपल्याला इथे व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. तडक्यासाठी आपल्याला तेल थोडंसं इथे जास्त वापरलं जातं. 2 पळ्या तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये चण्याची डाळ आणि सफेद उडदाची डाळ अगदी आपली प्रमाणात म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो तो अर्ध्यापेक्षाही कमी आपल्याला यामध्ये घालायचा. डाळ स्वच्छ ओल्या कपड्याने इथे पुसून घेतलेली आहे. त्यानंतरनं जिरी आपल्याला यामध्ये कमी घालायची आहे, पण मोहरीचं प्रमाण मात्र यामध्ये जास्त घातलं जातं. 2 बेडगी मिरच्या ज्या छोट्या छोट्या असतात त्या आपल्याला तडक्यामध्ये घालायचा. कढीपत्ता यामध्ये घालायचा. इथे गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्यानंतर तडका आपल्याला इथे ढवळून घ्यायचा आहे आणि सगळ्या शेवटी आपल्याला यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा हिंग. हिंग घातला की तडका परत एकदा आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचा आणि गरम असतानाच हा तडका आपल्याला जी चटणी आपण इथे वाटून घेतलेली आहे त्या चटणीवरती इथे घालून घ्यायचा. गरम असतानाच तडका का घातला जातो? तडक्याचा जो स्वाद असतो हिंगाचा आणि तडक्याचा तो चटणीमध्ये मुरला जातो. गरम असताना घालून घेतला की पटकन चटणीवरती झाकण ठेवायचं, नाहीतर ती पटकन गरम असतानाच चटणीमध्ये तडका इथे मिक्स करून घ्यायचा. म्हणजे तडक्याचा जो स्वाद असतो ना तो चटणीमध्ये चांगला असा मुरला जातो. तर तुम्ही इथे बघू शकताय छान अशी आपली पांढरं शुभ्र चटणी इथे बनवून तयार झालेली आहे.
तडका दिल्याच्या नंतरनं सुद्धा अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी छान बनली गेलेली. अशा पद्धतीने आज आपण दक्षिण भारतीय पद्धतीने आज डोशाबरोबर खाल्ली जाणारी ओल्या नारळाची चटणीची रेसिपी इथे बघितलेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर.